तर आपली शेवटची सिस्टीम आहे ती म्हणजे Excretory system.
हं, हं. Okay.
म्हणजे शरीरामध्ये अनेक ज्या प्रक्रिया होत असतात आणि त्याच्यामध्ये अनेक टॉक्झिन्स, टाकाऊ पदार्थ तयार होत असतात, तर त्याला शरीरातून बाहेर टाकण्याची प्रक्रिया ती विशेष म्हणजे आपल्या स्वेदग्रंथी ज्याच्यामधून घाम येतो आणि आपल्या kidneys याच्यामधून पूर्ण शरीराचं क्लिनिंग होत असतं.
हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
आता विशेष म्हणजे आपलं जी kidneys आहेत, आपल्या दोन किडनी आहेत, या आपल्या शरीराचं डायलिसिस करतात.
ओके.
थोडक्यात दिवसभरात चोवीस तासामध्ये आपल्या टोटल रक्ताचं चोवीस वेळा डायलिसिस होतं.
हं, हं. अरे वाह!
म्हणजे एका तासाला एकदा आपलं शरीर पूर्ण या kidneys dialysis करत असतात.
हं.
म्हणजे इतकं हे स्मूथली काम चालू असतं की आपल्याला त्याची जाणीवही नसते.
हं.
परंतु या हां परंतु या सगळ्यांचं एकमेकांशी कोऑर्डिनेशन असतं.
लिटरली काहीच माहीत पण पडत नाही. हं.
यातल्या कुठल्याही एका अवयवावर ताण पडला तरी मग त्याचे परिणाम दुसऱ्या अवयवांच्या कार्यावर सुद्धा होतात आणि मग तिथं सुद्धा आपल्याला चेंजेस दिसायला लागतात.
हं, हं. हं, हं. हं, हं.
त्यामुळे या सगळ्याच सिस्टीम्सना एकमेकांचं कोऑर्डिनेशन असणं आवश्यक आहे आणि सगळ्यांचंच आरोग्य चांगलं राहणं हे अत्यावश्यक आहे.
हं, हं.
म्हणून या सगळ्या सिस्टीम्सना पण आपल्याला समजून घेणं आवश्यक होतं की नेमकं आपण आपलं जे शरीर आहे हे कसं कार्य करत आहे.
हं, हं.